करूँ इधर से पढ़ूंगा, इधर से टोटल कितना है? इलेक्शन कमीशन आज है
ड्रम्स VVPATs के
30, इसी को भेजा ना। टोटल 19 FIR किए हमने,
टोटल 2 FIR total 20 order दिए हैं हमारे तरफ।
ये वाले FIR 3 हुए, ये आज के
वर्कर्स भी के लिए ओवर नहीं है,
झालं। आज बारामती लोकसभा मतदारसंघ तसंच इतरही 10 असे 11 लोकसभा मतदारसंघाचे आज निवडणूक होत्या. मी बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल आपल्या सर्वांना मी सांगेल, आज आमचे सर्व कार्यकर्ते आणि आम्ही सर्वजण मिळून तसंच पदाधिकारी, बूथ कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेस, आप, SP व इतर मित्रपक्ष तसंच या लोकसभेसाठी वंचितली आम्हाला पाठिंबा दिला होता. सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसंच सगळ्या मतदारसंघातल्या लोकांचं ज्यांनी मतदान केलं त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. दुपारी एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती, बरेच काही डिटेल्स त्याच्यामध्ये दिले होते. आता मेन मुद्द्याकर खरं तर येतो. त्याच्या आधी टोटल आत्तापर्यंत 11 एप्रिलपासून म्हणजे या इलेक्शन जे काय चाललेत ते 19 म्हणजे 7 मे म्हणजे 19 टोटल आपण कंप्लेंट्स या इलेक्शन कमिशन आणि यांना आपण पाठवल्या होत्या, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बद्दल अजितदादा, त्याच्याचबरोबर आता आपण जर बघितलं 3 FIR झालेले आहेत, ज्याच्यामध्ये 2 छोटे आणि एक महत्त्वपूर्ण. एक FIR असा आहे जो देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा खरं तर नोटीस गेलेली आहे, ते म्हणजे आम्ही सरकारी तिजोरीतून तुम्हाला हे देऊ ते देऊ असं काहीतरी त्याच्यामध्ये घेतलं होतं. पण महत्त्वाचा मुद्दा इथं जो सांगायचा आहे तो म्हणजे PDCC बँकला आणि PDCC बँकबद्दल आम्ही जे काही सांगितलं होतं ते म्हणजे रात्री 1 वाजेपर्यंत PDCC bank खुली आहे. दुसरा मुद्दा आम्ही जो मांडला होता तो म्हणजे PDCC bank तसंच बारामती कोऑपरेटिव्ह बँक या दोन्ही बँकचे जे पासबुक आहेत ते त्याला परवानगी देऊ नये आणि त्याला इलेक्शन कमिशननी त्या पद्धतीने नोटिसेस ROला पाठवलेल्या होत्या. पण महत्त्वाचं काय की इलेक्शन कमिशननी आम्ही जी तक्रार केली होती की PDCC bank ही रात्री 1 वाजेपर्यंत चालू होती, त्या कंप्लेंटना त्यांनी सिरियस घेतलं. ती कंप्लेंट त्यांनी सिरियस घेतल्यानंतर त्या ठिकाणी वेल्ह्यामध्ये तिथं फ्लाइंग स्क्वॉड इलेक्शन कमिशनचा हा पाठवला. तिथं गेल्यानंतर जो ब्रांच मॅनेजर आहे त्या बँकचा, त्यांच्याशी जेव्हा संवाद साधला त्या इलेक्शन कमिशनच्या फ्लाइंग स्क्वॉडनी, तेव्हा ब्रांच मॅनेजरनी त्यांना कुठेही कॉपरेट केलं नाही, CCTV footage दिलं नाही आणि नंतर मोबाईल बंद करून तो पळून गेला. आता याच्यात मग जेव्हा या फ्लाइंग स्क्वॉडली इलेक्शन कमिशनली खालच्या अधिकाऱ्यांशी बोलून नाही तर जेव्हा ताकद लावली गेली, त्यांच्या अधिकारांचा वापर केला, CCTV मिळालं. CCTV footage मिळाल्यानंतर त्या फुटेजमध्ये 40 ते 50 लोक त्या ब्रांचमध्ये जे डायरेक्टरचं ऑफिस आहे त्याच्यामध्ये आत बाहेर आत बाहेर तिथं ते करत होते. आता ह्याच्यामध्ये आम्ही जे बोललो होतो की त्या ब्रांचचा त्या बँकचा वापर हा पैसे वाटण्यासाठी कुठेतरी केला गेला होता, पैसे ठेवण्यासाठी केला होता. आता ते CCTV footage आम्हाला जेव्हा मिळेल तेव्हा नक्कीच आम्ही त्याच्या खोलामध्ये तिथं जाणार आहोत. आता ह्याच्यामध्ये जी कारवाई झाली इलेक्शन कमिशननी PDCC बँकेवर ती 188च्या बाबतीत झालेली आहे. म्हणजे डिसओबिडियन्स, म्हणजे अधिकाऱ्यांनी इलेक्शन कमिशनचं ऐकलं नाही अशी ती कारवाई तिथं आहे. पण ती कारवाई लहान कारवाई आहे, पण कारवाई केली त्यासाठी मी इलेक्शन कमिशनचे आभार व्यक्त करतो. अजितदादा जे म्हणतायत की तिथं कुणी नव्हतं, वेगळं काहीतरी काम चालू होतं, पण दादा तुम्हाला आम्हाला सांगायचं, हे मी म्हणत नाही, इलेक्शन कमिशन म्हणतंय की 40 ते 50 लोक त्या ब्रांचमध्ये, त्या बँकेमध्ये, डायरेक्टर ऑफिसमध्ये ये जा तिथं करत होते. आता जेव्हा आम्हाला CCTV footage मिळेल त्या बाबतीत त्यांच्या हातात पैसा होता का, पैशाचं डिस्ट्रीब्युशन ते करत होते का, हे कुठेतरी आम्हाला तिथं कळेल. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर याच्यात कुठेतरी आम्हाला असं वाटतं 120B म्हणजे 120ब या कलमांतर्गत IPC 120ब criminal conspiracy याच्या अंतर्गत तिथं कारवाई व्हायला पाहिजे. म्हणजे 188 प्लस IPC 120Bचा कलम या बँकेवर तिथं लागला पाहिजे. त्याच्याचबरोबर 123C म्हणजे ब्रायबरी, करप्ट प्रॅक्टिस म्हणजे भ्रष्टाचार, हाही कलम त्याच्यामध्ये तिथं लागला पाहिजे. त्याच्याचबरोबर प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन सेक्शन 7, पैसा जर वाटला गेला असेल, जो गेलाय तर तोही कलम त्याच्यामध्ये लागला गेला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्याच्या अंतर्गत माझ्यावर सुद्धा खोटी कारवाई झाली होती ती म्हणजे PMLA. आणि ती फक्त माझ्यावर झाली नव्हती तर अजितदादांवर सुद्धा जे त्यांचे विचाराचे कारखाने आहेत, मित्रांचे कारखाने, त्याच्यासाठी त्यांच्यावर कारवाई झाली होती. PMLA ज्याच्या ED आणि CBI येऊ शकतं, ही सुद्धा कारवाई तिथं झाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. PDCC bank चांगली बँक आहे, शेतकऱ्यांच्या लोकांच्या हितासाठी ती काढलेली बँक आहे. त्याचं जे प्रमुख ऑफिस आहे त्या ऑफिसचा जागा पवार साहेबांनी CM असताना तिथं दिली. आमची आपुलकी बँकेबद्दल नक्कीच आहे, पण बँकेचा वापर हे कुठेतरी भ्रष्टाचार करण्यासाठी, चुकीच्या पद्धतीने पैशाचा वापर करण्यासाठी, लोकांना 500 रुपये कुठेतरी कमी मिळत होते. म्हणजे जेव्हा लोक जात होते म्हणत होते आम्हाला 500च्या नोटा द्या, तेव्हा तिथं मिळत नव्हत्या आणि इथून 500च्या नोटाचा वापर जर झाला असेल, मग ही जर शेतकऱ्याच्या हिताची बँक आज नको त्या गोष्टीसाठी स्वतःची बँक असल्यासारखं जर तिथे असणारे चेअरमन, तिथे असणारे ठराविक जे डायरेक्टर आहे ते सुद्धा अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रायव्हेट बँक असल्यासारखे जर ते वापरत असतील तर हे योग्य नाही. ही सहकारी बँक आहे, शेतकऱ्याची बँक आहे. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं, याच बँकेने पुणे जिल्हा बँक असताना सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये जे इतर कारखाने आहेत ज्याच्यावर ईडीने कारवाई केली होती, जसं जरांडेश्वर कारखाना, त्याला 700-700 कोटी रुपये हे दिलेले आहेत. म्हणजे ही PDCC bank ही प्रायव्हेट बँक म्हणून ते वापरत आहेत, ज्याच्यात राजकारणासाठी सुद्धा याचा वापर केला जातोय. त्यांच्या कर्मचाऱ्यांचा वापर या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात केला होता, तसंच पैसे वाटण्यासाठी या बँकेचा वापर केला होता. त्याच्याचबरोबर व्यक्तिगत विचाराच्या कारखान्यांना कार्यक्षेत्राबाहेर निधी तो सुद्धा 700-700 कोटी रुपये देण्यासाठी असा तिथं वापर हा झाला होता. त्यामुळे या बँकचा नको त्या गोष्टीला वापर झालेला आहे. चेअरमनवर कारवाई ही शहानिशा करून तिथं झाली पाहिजे. जो डायरेक्टर वेल्हेला आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं ब्रांच चालते, त्यांच्यावर सुद्धा शहानिशा करून तिथं कारवाई झाली पाहिजे. आणि जे सेक्शन आम्ही सांगितले ते सर्व सेक्शन या चेअरमनवर, त्या डायरेक्टरवर, बँकेवर हे लागले पाहिजे. आणि हे जे सर्व डायरेक्टर आहेत, जे मार्गदर्शक आहेत प्रमुख, जे प्रायव्हेट बँकसारखे हे बँकला वापरतात, तिथं कुठेतरी येत्या काळामध्ये योग्य अशा यंत्रणेच्या माध्यमातून या सर्व संचालकांना तिथं कुठेतरी चर्चा करून इन्व्हेस्टिगेशन हे झालं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्याच्याचबरोबर अनेक मोठे नेते जे स्वतः कदाचित वयाली मोठे आहेत, अनुभवाली मोठे आहेत, ते असं म्हणत होते की या नवीन बच्चांना हे इलेक्शन हँडल करता येणार नाही. मला त्यांना अभिमानाने सांगायचे की आम्ही म्हणजे ज्यात मी एकटा नाही, हे सर्व पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, जे जिल्हा लेवलचे पदाधिकारी, त्यांनी सगळ्यांनी मिळून हे इलेक्शन सुंदर पद्धतीने हँडल केलं. फक्त मी खडकवासल्याबद्दल सांगतो, ज्याच्यामध्ये कदाचित काही लोकांना आत्मविश्वास होता 1 लाख मताधिक्य हा महायुतीला मिळेल असं काही पदाधिकारी त्यांचे बोलत होते. त्याच्यामध्ये टोटल बूथ हे 515 आहेत आणि त्याच्यामध्ये आमचे 6 वाजता सकाळी 95% बूथवर हे पोलिंग एजंट पोचले होते. 6 वाजता, 7 वाजता तिथं मतदान सुरू होणार होतं, म्हणजे 6ला पोचले होते 95%. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आम्ही पवार साहेबांच्या विचाराने तिथं चालतो, तिथं एक अनोखी गोष्ट आम्ही केली होती शहरामध्ये, ज्याच्यामध्ये 30% पोलिंग एजंट हे महिला होत्या. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये 30% पोलिंग एजंट ह्या महिला होत्या. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर तिथे जेव्हा 7 वाजता तिथं आमचं हे संपलं मतदान, तर तिथं 7 वाजेपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत 100% बूथचे एजंट हे तिथं उपस्थित होते. आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर तिथं चांगल्या पद्धतीचं मतदान हे झालेलं आहे. कदाचित गेल्या वेळेसपेक्षा मतदान कमी झालं असं काही लोक म्हणतील, पण ते कोणाचं कमी झालं याचा काही प्रमाणात आम्हाला अंदाज आहे. आणि या लोकसभा मतदारसंघातून सुप्रियाताई ह्या काही झालं तर गेल्या वेळेस एवढी लीड त्यांना मिळेलच, ती कमीत कमी असेल. आणि नक्कीच आम्हाला असं वाटतं त्या गेल्या वर्षीपेक्षा त्यांची लीड 100% वाढलेली असेल आणि असा कुठलाही मतदारसंघ नसेल ज्याच्यामध्ये सुप्रियाताई या मायनस असतील. आणि सर्व श्रेय तिथल्या मतदारांना, तिथल्या कार्यकर्त्यांना, लहान मोटरसायकल आणि सायकलचे कार्यकर्ते असले तरी सुंदर असं काम त्यांनी केले आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांना हे क्रेडिट तिथं जातं. आमचे 144 कंप्लेन या ROला पोचलेल्या आहेत. 250 ते 300च्या आसपास तोंडी कंप्लेन होता जिथं आम्ही फोन करून ROला तिथं सांगितलेलं आहे. आणि बरेच काही कंप्लेन आहेत ज्याच्यात बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न, त्याच्यानंतर पैसे देण्याचा प्रयत्न, त्याच्याबरोबर तुम्ही जर बघितलं असेल तर आम्ही सर्व व्हिडिओ हे सोशल मीडियावर टाकलेले आहेत.
दुपारची प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर सुद्धा अनेक व्हिडिओ हे पैसे वाटतानाचे त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे हे सोशल मीडियावर आम्ही टाकलेले आहेत. लोकांना कळलं पाहिजे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि जनशक्तीचा विजय हा 100% होणार, कारण का त्याचा झालाच पाहिजे, नाही तर लोकांचा आत्मविश्वास कुठेतरी ढासळेल की पैशाशिवाय राजकारणात राहता येत नाही. पण या इलेक्शननी दाखवून दिले की जनशक्ती ही नक्कीच धनशक्तीपेक्षा आणि गुंडापेक्षा खूप मोठी असते. गुंडांनी आमचे बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असला तरी तिथं बऱ्याच काही लोकांनी तिथं कुठेतरी मला असं वाटतं की चांगलं काम केलेलं आहे. आणि दत्ताभाऊ आपले भरणे जे आहेत आमचे इंदापूरचे आमदार, आमचे नाही अजितदादांचे, त्यांनी ज्या कार्यकर्त्याच्या विरोधात तिथे धमक्या दिलेल्या आहेत, मी सरकारला आज सरकार नसल्यामुळे अधिकाऱ्यांना विनंती करतो की तिथं असणाऱ्या आमच्या सर्व बूथ कार्यकर्त्यांना प्रोटेक्शन हे दिलं पाहिजे. ज्या ज्या कंप्लेन आम्ही केलेल्या आहेत त्या त्या ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्यांना कुणी साधा हात तरी लावला त्याला पूर्णपणे तिथं असणारे अजित दादा मित्रमंडळाचे तिथले स्थानिक आणि राज्य लेवलचे तसंच जिल्हा लेवलचे नेते हे पूर्णपणे जबाबदार असतील. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्याला कुणीही हात लावायचा नाही आणि जर हात लावला तर आम्ही सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. बरं, काय अजून
दादा, या बँकेवर गुन्हा दाखल झालाय, काय आहे म्हणजे काय कारवाई होणार?
188चा गुन्हा दाखल झालेला आहे, पण डिसओबिडियन्सचा झालेला आहे. आमचं मत आहे की अजून जास्त IPCचे कलम हे लावावे लागतील आणि PMLA act सुद्धा याच्यामध्ये लागू होतो, कारण पैशाची अफरातफर तिथे झालेली आहे. ते बँकेचे पैसे होते का व्यक्तिगत काही नेत्यांचे पैसे होते, पार्टीचे पैसे होते, ते CCTV बघितल्यानंतर ऑडिट केल्यानंतरच आपल्याला कळेल. आणि जर अशा पद्धतीने पैशाचा वापर जर मतं विकत घेण्यासाठी काही लोक करत असतील तर PMLA हा किकिन होतो, लागू होतो आणि त्याच्यामध्ये ED आणि CBI नक्कीच इन्व्हॉल्व्ह होऊ शकते. त्यामुळे आज 200 पेक्षा जास्त कोटी रुपयाचा वापर हा सुप्रियाताईंना पाडण्यासाठी केला असं अनेक लोकांचं मत आहे, असं आपल्याला कुठेतरी बोलावं लागेल.
वाटतं अशी कारवाई होईल यामध्ये जे तुम्ही मागणी करताय, कारण आतापर्यंत दखल घेतली नाही, फक्त एकदम नॉर्मल ऑफेन्स आहे.
नाही, फक्त याच विषयाच्या बाबतीत दखल नाही, बऱ्याच ठिकाणी दखल घेतली, पण दखल घेत असताना नाममात्र दखल घेतली. आमचं असं मत आहे. आमचं असं मत आहे की याच्यामध्ये खूप खोलात जाऊन आम्ही CCTVची मागणी करणार आहे. इलेक्शन कमिशनला CCTV मिळालेलं आहे, त्यामुळे ते आता म्हणू शकत नाही की जे CCTV ते गायब झालं, जळलं, त्याचा जो मशीन असतं ते कुठे ते पळून गेलं, काय असेल. इलेक्शन कमिशनला हे मिळालेलं ते 2 कॉपी आहेत, एक इलेक्शन कमिशनकडे आणि एक बँकेकडे. त्यामुळे आम्हाला ती द्यावीच लागेल, कारण आम्ही ती कंप्लेंट केली होती आणि उद्या जाऊन कदाचित ते काही थातुरमातुर कारण हे देऊ शकतील. त्यामुळे दादांना मला सांगायचं आहे, दादा माझा स्वभाव थोडासा वेगळा आहे, जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटे आहे ते खोटे आहे. त्यामुळे तुम्ही दुपारी बोलत असताना एकतर माझं डोकं फिरलंय असं तुम्ही बोलला. हो, पैशाचे जे काय आकडेवारी तुमच्या बाजूली वाटली आणि त्याचा अंदाज जो आमच्यापर्यंत आला ती आकडेवारी ऐकल्यानंतर खरंच कोणाचंही डोकं फिरू शकतं. दोन, हे जे काही बँकेच्याबद्दल मी सांगितलं तर तुम्ही म्हणलात असं काही झालं नाही. CCTV check करा. CCTV हा इलेक्शन कमिशननी चेक केला आणि त्यांचं मत आलं, त्याच्यामध्ये नक्कीच काही ते काळं बेरं आहे. त्यामुळे माझ्यावर विश्वास नसेल तर इलेक्शन कमिशनवर तरी विश्वास ठेवायला काही हरकत नाही. त्याच्याचबरोबर जे व्हिडिओ मी दिले त्याच्यावर तुम्ही बोलत असताना ते खोटे आहेत, नाही तर असं आहे, पण त्याच्यात तुम्ही पुरावे कुठलेही दिलेले नाही. आम्ही उलट पुरावे सकट व्हिडिओ तिथे दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुमच्याच नेत्यांची मुलं, नातेसंबंध, कार्यकर्ते, पदाधिकारी हे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे आम्ही कुठेही खोटेपणा केलेला नाही. जे काय खरं ते आम्ही लोकांपुढे आणलेलं आहे आणि ते लोकांना मान्य आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
दादा, तुम्ही जे गुन्हा म्हणजे तुम्ही सांगताय तक्रार दिली पैशाच्या संदर्भात, इलेक्शन कमिशनकडून ते जे समोर आले ते तर फक्त 1100 रुपये त्यांना सापडले.
कुठे
तुम्ही जे व्हिडिओ सांगता त्यांनी कारवाई केली 1100 रुपये.
बोरमध्ये 1100 गाडीत पडलेले जर आपण नुसते 500-500चा नोटा बघितल्या त्या सुद्धा कदाचित 10-20 हजाराच्या पुढे असतील. आता बॅगेत काय होतं हे आम्हाला माहीत नाही. त्यामुळे ते 1100 जर म्हणत असतील तर व्हिडिओमध्येच 5,000 तिथे दिसत आहेत, म्हणजे 10,000 दिसत आहेत. म्हणजे 1100 जो आकडा आहे तोच खोटा आहे. आणि दुसरं की त्या बॅगेमध्ये काय होतं आणि ते तिथं काय करत होते, मावळची लोक जे तिथले मतदार सुद्धा नाही आहेत ते तिथं जाऊन काय करत होते आणि गाडीमध्ये असं गाडी फोडण्याचं कारण काय, तर लोकांनाच तिथं विश्वासात घेतलं पाहिजे. आणि हे सत्ता असल्यामुळे सत्तेचा वापर जर चुकीच्या पद्धतीने ते करत असतील तर ते योग्य ठरणार नाही.
दादा, तुम्ही म्हणता पीडीसीच्या या प्रकरणात ईडी आणि सीबीआय देखील लक्ष घालू शकतात. तुम्ही काही तक्रार त्यांच्याकडे करणार आहेत का?
केली ऑलरेडी. आता आम्ही म्हणतोय त्याचे कलम वाढवा, IPC कलम शेतकऱ्याची, ती सुद्धा चांगली बँक आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आजपर्यंत ती चालवली आहे. पण गेल्या काही महिन्यांमध्ये तिचा दुर्दैवाने बँकेचा दुरुपयोग हा वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी झालेला आहे आणि खूप खोलात गेल्यानंतर काही कारखान्यांना असंच लोन तिथं दिलं गेलं आहे आणि ते सुद्धा कार्यक्षेत्राच्या बाहेर.
दादा, बारामती विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या कारणामुळे किती किल्ले आहेत?
तसं बघितलं तर आमची अपेक्षा गेल्या एवढी आहे, पण खरं म्हणायचं झालं तर वाईटास वाईट 35,000 आणि चांगलं म्हणलं तर गेल्या वेळेसची लीड आम्हाला मिळेल, नाहीतर रिअलिस्टिक म्हणलं तर त्याचा ॲव्हरेज नक्कीच मिळेल, पण लीड असणार म्हणजे असणार.
लीड असलं तरच.
आता लीड आम्हाला मिळेल म्हणून तर अजितदादांनी बारामती गेल्या 2 दिवसात सोडली नाही.
ग्रामपंचायत लेवलला प्रचार.
त्यांनी पूर्णपणे बाकी मतदारसंघ हवेवर सोडून दिले होते. त्याचा अर्थ त्यांनी पराजय हा कुठेतरी स्वीकारलेला आहे. पण पराजय स्वीकारत असताना बारामतीमध्ये कमीत कमी लीड सुप्रियाताईंना मिळू नये यासाठी अजितदादांनी ग्रामपंचायतचं इलेक्शन असल्यासारखं बारामतीत बसून 2 दिवस ते प्रचार करत आहेत. पण कितीही काय केलं तरी बारामतीची जनता, तालुक्याची असू नये तर मतदारसंघ नाही तर महाराष्ट्राची, ही स्वाभिमानी जनता आहे.
खडकवासल्याचं काय? कारण मेन सगळ्यात जास्त मतदार तिथला.
100% गुलाल आम्ही खडकवासल्याला नक्कीच तिथं जास्त असू.
कार्यकर्त्यांनी लावला असेल. सचिन दोडके.
खडकवासल्याचं वोटिंग पर्सेंटेज आले का फायनल?
हा,
वोटिंग पर्सेंटेज आले फायनल?
आता येतील, अजून मतदान चाललंय. आता बघा, एक अधिकारी कसे वागतात. आमच्याकडे 15 बूथ आहेत ज्याच्याकडे मशीन कुठेतरी बंद पडल्या होत्या, नीट चालत होत नव्हत्या, बंद चालू होत होत्या. आम्ही विनंती केली होती पार दिल्लीपर्यंत की तुम्ही एक्सटेंड करा, पण दौंडमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी पैशाचा सगळ्यात जास्त वापर केला गेला आहे अशा इंदापूरमध्ये सुद्धा तिथं वोटिंग टाइम हा वाढवला गेला आहे. आता आम्ही त्याच्यामध्ये शहानिशा करू आणि तो पैशाचा मतदार असेल तर नक्कीच त्या बाबतीत आम्ही कंप्लेंट करू. पण इंदापूरमध्ये कुठेतरी वोटिंग टाइम वाढवलंय काही ठराविक बूथवर, असं कुठेतरी जाणवतं. म्हणजे दुर्दैव असं आहे की काही अधिकारी अजून सुद्धा हे जे लोक सत्तेत आहेत त्यांचं ऐकतायत, पण जे लोक चुकीच्या पद्धतीने आज वागलेत त्याची नोंद आम्ही नक्कीच ठेवू. जेव्हा आपल्या आणि सामान्य लोकांच्या विचाराचं सरकार येईल त्या नोंदीचं काय करायचं हे त्यावेळेस आम्ही ठरवू.
दादा, एक हिंदी में.
अरे नको.
पीडीसीसी बैंक में रात को 1 बजे तक खुली थी, उस पर ईडी ने कार्रवाई की है, तो वो उस कार्रवाई के बारे में बताइए और आपकी क्या डिमांड है?
हमने इलेक्शन कमीशन को रिक्वेस्ट की थी कि जो बैंक और कोई भी बैंक मार्च एंड छोड़ के कभी भी 5 के आगे लोगों के लिए खुली नहीं रहती. जो भी कॉमन मैन होता है उनके लिए 5 बजे मतलब गेट बंद हो जाता है, मतलब हो जाता है. लेकिन इस इलेक्शन के वक्त पीडीसीसी बैंक जिसके प्रमुख या जिसके मार्गदर्शन में ये बैंक चलती है, मतलब अजित दादा, उनके फैमिली मेंबर ये महायुति से मतलब बीजेपी और मित्र पक्ष से वहां पे खड़े थे, तो उन्होंने उस बैंक का जो इस्तेमाल है, जो अभी दिख रहा है, वो मनी डिस्ट्रीब्यूशन के लिए किया, ऐसा प्राइमरी अंदाज हम सबका है. और जब हमने ये कंप्लेन किया था तब पॉलिटिकली हमको रिप्लाई ये पॉलिटिकल लीडर्स के ऐसे आए थे कि हम पागल हो गए. लेकिन अभी इलेक्शन कमीशन ने ही उसका छोटा सा सर्वे किया है और उसमें ऐसे दिखाई दिया है कि 188 का उनने डिसोबीडियंस का माइनर कार्रवाई किया, बट उनके जो फाइंडिंग्स है वो बहुत इंटरेस्टिंग है. 40-50 लोग एक जगह पे वहां पे कुछ कर रहे थे. अभी वो क्या कर रहे थे वो सीसीटीवी हमने मंगाया है, वो हमको देखने के बाद वो हम बताएंगे. हमारा कहना है कि 188 बहुत छोटा कलम हो गया, 123 है और दूसरी बात पीएमएलए है, सीबीआई, ईडी, ये सब कुछ है. ये बैंक किसानों की बैंक है और इस बैंक का अगर इस्तेमाल करप्शन के लिए या पैसा बांटने के लिए किया जाता है तो इसके अगेंस्ट हम सब है. और दूसरी बात, ये जो बैंक है, यही बैंक जो उसका डिस्ट्रिक्ट का कार्य क्षेत्र होता है या जिस डिस्ट्रिक्ट में उनका काम करना होता है, उसके बाहर जाके भी बहुत बड़े बड़े कंपनियों को उन्होंने लोन दिया है और वो कंपनी पे अभी ईडी और सीबीआई की कार्रवाई चली और वो पॉलिटिकल लोगों के मार्गदर्शन में चलने वाली कंपनियां हैं. और ये लोग पहले हमारे पास थे या हमारे विचार के साथ थे, अभी बीजेपी के साथ वो गए हैं. इसीलिए ये जो बैंक फार्मर्स की बैंक है, ये बैंक कॉमन मैन की बैंक है, तो इसका इस्तेमाल अगर गलत चीज के लिए हो रहा है तो डिटेल में जाके और बड़ी कार्रवाई इस बैंक पे होनी चाहिए.
इंदापुर के कार्यकर्ता नेता ने कुछ कार्यकर्ताओं पे डराया धमकाया कल रात में.
डराया और धमकाया हम समझ सकते हैं, लेकिन उन्होंने गाली भी दी और गाली जो दी वो बहुत गलत तरीके से वहां पे बताया गया. उनके बहन के ऊपर दी थी, उनके माँ के ऊपर दी थी और बहुत गलत और बहुत गंदी गालियां थी. अभी जब मीडिया ने उनको पूछा कि आपने गाली दी थी कि नहीं, तो बोले नहीं, मैंने गाली नहीं दी थी. अब ये गाली अगर आप सुनते या आपके टीवी पे भी दिखाते तो आपको सब जगह टिंग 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 वही लगाना पड़ता. अभी ये जो चल रहा था, मतलब पैसे का वापर किया, दूसरी बात गुंडों का वापर किया था, तीसरी बात ऐसे बड़े बड़े नेता लोगों को तकलीफ देते थे. अभी जो कृषि मंत्री 4 महीने गायब थे, वो शायद खड़कवासला में या मुळशी में एक बूथ पे वहां पे बैठे थे कुर्सी पे. मतलब देखो, पूरे महाराष्ट्र के मंत्री क्या कर रहे हैं तो एक बूथ संभाल रहे. ये जो चीजें हैं वो कहाँ पे तो दडपशाही का विषय है, ये डेमोक्रेसी के खिलाफ है. लेकिन ये सामान्य कार्यकर्ता और महाविकास आघाड़ी के सब सपोर्ट जो पार्टीज है और वंचित ने भी हमको सपोर्ट किया था, सबका 100% हमको फायदा हुआ है, अच्छा काम हुआ है और विजय ये 100% सुप्रिया ताई का होगा. धन्यवाद. मी ट्वीट करतो.